नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सध्या रक्षाबंधन स्पेशल तुम्ही एखादी साडी घेणार असाल तर नक्कीच अशा सॉफ्ट सिल्कच्या साड्या घेऊ शकता. सध्या अशा ट्रेंडमध्ये असणाऱ्या सॉफ्ट सिल्क साड्या अंगावर घातल्यानंतर खूपच चोपून बसतात. तुम्ही एखाद्या कार्यक्रमासाठी, साखरपुड्यासाठी किंवा लग्न समारंभासाठी अशा साड्या ट्राय केला तर तुमचा लुक हा एकदम रॉयल लुक दिसेल. तुम्ही अशा पैठणी पॅटर्नच्या नवीन मुनिया साडीसुद्धा ट्राय करू शकता. अशा साडीवर सध्या ट्रेंडमध्ये असणारे फुग्याचे फुल स्लीवचे ब्लाऊज स्टिच केले तर तुम्ही एकदम फॅन्सी दिसाल. या साड्यांमध्ये खूपच अप्रतिम कलर आहेत. तुम्ही रक्षाबंधनसाठी भावाकडून अशी साडी नक्कीच घेऊ शकता. ही साडी घातल्यानंतर एकदम रॉयल लुक दिसेल. या साडीवर तुम्ही हेवी ज्वेलरीसुद्धा कॅरी करू शकता किंवा अंबाडा स्टाईल हेअरस्टाईल नक्कीच करा, त्यामुळे तुमचा लुक हा खूपच ब्युटिफुल दिसेल. या साड्यांमध्ये कलर हे खूपच सुंदर आहेत. ही साडी तुम्हाला एक हजार ते बाराशे रुपयापर्यंत मिळेल. ही साडी अंगावर घातल्यानंतर चोपून बसते व दिवसभर तुम्हाला एखाद्या लग्न समारंभामध्ये कम्फर्टेबल वाटेल. तुम्ही अशा साड्यांचे नवनवीन पॅटर्नसुद्धा पाहू शकता. ही साडी अंगावर घातल्यानंतर खूपच सुंदर दिसते. या साडीमध्ये तुम्ही एखादा फॅन्सी लुकसुद्धा केला तरी तो खूपच ब्युटिफुल दिसतो. अशा साड्यांचे युनिक कलरसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. ही साडी अंगावर एकदम चोपून तर बसते आणि घातल्यानंतर एकदम रिच दिसते. अशा ब्युटिफुल साड्यांचे कलेक्शन आपल्याला कापड दुकानात पाहायला मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.